Hello.
मध्ये आता अजित पवारांच्या मतदारसंघामध्ये आता मडकं फोडण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि चौक सभेमध्ये अनेक ठिकाणी मडके फोडतात.
Hello. Hello. Hello.
त्यावेळेस रोहित पवार देखील बोलताना भावूक झाले आणि मलिदा गँग ही आता मडकं फोडण्याचं काम करत आहे. कसं बघा, मडकं फोडणं म्हणजे नेमकं काय?
एक तर पहिली गोष्ट, रोहित पवार भावूक झाले कारण का त्यांना हृदय आहे, त्यांना भावना आहेत. जेव्हा जेव्हा भावनांचं ओझं हृदयाला झेपत नाही तेव्हा अश्रू त्याचा मार्ग काढतो. अश्रू हे खारट पाणी डोळ्यातनं बाहेर पडतं तेव्हा भावनांना कुठेतरी वाट मिळते आणि ती वाट रोहित पवारांनी काढली. साहजिक आहे, माणूस भावनाविवश होणार. आपल्या ह्या वयात आजोबांना एवढा त्रास होतो, नातवाला वाईट वाटणार. एखादाच पाषाण हृदयी असतो, त्याला काहीच भावना नसतात.
Sir, camera look there.
आणि म्हणजे असे दोन चार लोकांची नावं घेता येतील की ज्यांना पाषाण हृदयी होते, पण त्यांची नावं मी घेणार नाही. पण जो हृदय असतो तोच रडतो, ज्याला भावना असतात तोच रडतो, ज्याचा स्वभाव माणुसकीला धरून असतो तोच रडतो. बाकीचं रडणं सोपं काम नाही.
तर या अगोदर भूमिका
आणि रडणं हा विकनेस नाही आहे. जगाच्या इतिहासामध्ये अनेक लेखकांनी लिहिलंय, अनेक साहित्यकारांनी लिहिलंय की रडणं हा कधीही कमकुवत समजू नका. रडणं हा स्ट्रेंथ असतो, कारण का रडल्यानंतर माणूस परत एकदा नव्या जोमाने उभा राहतो. टिंगल करणं सोपं आहे. ते तटकरेंनी माझी केली होती, अजित पवारांनी याची केली होती. आमचं प्रेम आहे म्हणून आम्ही रडतो, आमचं त्या माणसावर प्रेम आहे म्हणून आम्ही रडतो. तुम्हाला कधी कोणाबरोबर तर प्रेमच नव्हतं, सत्ता सत्ता पैसे पैसे सत्ता सत्ता पैसे पैसे एवढंच तुमचं काम होतं. तुम्ही कुठं रडणार?
मात्र मडकं फोडणं हे कितपत योग्य आहे?
मडकं फोडणं हा अघोरी विद्येचा भाग आहे. मी काल खूप जणांना, अघोरी विद्या करणाऱ्यांना खूप जणांना फोन केले, त्यांच्या शिष्यांना. ते म्हणाले मडकं फोडणं हे एखाद्याच्या मृत्यूची आराधना करणं आहे. आणि अघोरी विद्येमध्ये कशावर अघोरी विद्या केली जाते हे तुम्हाला माहिती आहे. प्रेतांवरती अघोरी विद्या केली जाते. मडकं केव्हा फुटलं फोडलं जातं? स्मशानामध्ये जेव्हा अग्नी देतात तेव्हा अग्नी दिल्यानंतर जो शेवटची फेरी असते आणि जेव्हा अग्नी लावायचा असतो त्या अग्नीच्या वेळेस तिथे डोक्यावर जे मडकं असतं ते तो मागे टाकतो, सन्मान करतो, मागे टाकतो. तेव्हा हा अघोरी विद्याचा प्रकार होता आणि दुर्दैवाने तो बारामतीत व्हावा ह्याच्यासारखं वाईट काहीच नाही की ज्या 60-70 सालामध्ये पुरोगामी महाराष्ट्राचं नेतृत्व ज्या शरद पवारांनी केलं त्या शरद पवारांच्या गावामध्ये हे असले धंदे सुरू झाले.
तर या
म्हणजे ह्यांना कोणाला मारायचंय ते मला माहीत नाही, पण जे काय झालं ते बरोबर नाही झालं.
अगोदर देखील पवारांना संपवण्याचा अनेक वेळा त्यांनी भाष्य आता केलं. आता मडकं फोडून संपवण्याचा प्रयत्न करतात की पुन्हा पवारांना.
नाही नाही, ते काय अशी अघोरी विद्या, काळी विद्या शरद पवारांवरती चालूच शकत नाही. ते स्वतःच एक महान तांत्रिक, मांत्रिक, आंतरिक सगळे आहेत ते.
सर, प्रत्येक सभेमध्ये अजित पवार युक्रेनच्या युद्धाचा उल्लेख करतात आणि मोदींनी 2 तास युद्ध थांबवलं आणि भारतीयांना परत आणलं असा दावा करतात.
आपल्याच परराष्ट्र मंत्रालयाने सांगितलंय की असं कुठलंही झालेलं नाही. तुम्ही जर व्हिडिओज मी तुम्हाला दाखवतात ते संपल्यानंतर तिथल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं आम्ही कसे बसे आलो आहोत बॉर्डरपर्यंत, आम्हाला सरकारची कुठलीही मदत झालेली नाही. आता इथनं आम्हाला काय मदत होती का बघायचं आहे. असं युद्ध थांबत नसतो. जर अजित पवारांना मी सांगतो, अजित पवारजी, परवा इमॅन्युअल मॅक्रॉन, फ्रान्सचा जो अध्यक्ष आहे, त्यांनी सांगितलं की हे जर थांबलं नाही तर आम्हाला युक्रेनच्या बाजूने युद्धात उतरावं लागेल. जरा बघा ना प्लीज, कारण का ह्याचा नंतर रंग बदलत जाईल आणि हळूहळू हे एका महायुद्धाकडे निघून जाईल. तेव्हा अजित पवार तुम्हाला हात जोडून विनंती हो, त्या इमॅन्युअल मॅक्रॉनला तेवढं थांबवा. बघा मोदी साहेबांचं तो पण ऐकेल.
मुख्यमंत्र्यांनी देखील तेच भाष्य केलेलं आहे. मोदींनी महिन्यातच
असं आहे की त्यांना हे ना जनमानसामध्ये ते किती ग्रेट आहेत, ते किती ग्रेट आहेत, ते किती ग्रेट आहेत हे बोलता बोलता हे वास्तव विसरतात. युक्रेन आणि रशियामध्ये वॉर का झाला, युद्ध का चालू आहे, झेलेन्स्की अजून युद्ध का थांबवत नाही, ह्याच्याबद्दल काय माहित नाही. पण त्यांनी युद्ध थांबवलं. अरे युद्ध थांबणार कसं? 24 तास युद्ध करतायत ते दोघं. <laughs> म्हणजे तुमच्या आता बोलू नये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, तुमच्या बुद्धीची कीव येतो, जरा वाचा. बोलताना कुठलंही काही बोलताना तुम्हाला रेफरन्सेस वाचा जरा, की रेफरन्स काय.
शहाजी.
1.5 लाख सैनिक मेले, 1.5 लाख युक्रेनचे. हॉरिबल, दुसरा शब्द नाही माझ्याकडे.
प्रचारात हे मुद्दे गाजतील का? असे जर आता युक्रेन काढलं मध्येच.
अरे अरे हे काय प्रशासनाचे मुद्दे आहेत काय? 2 लाख नोकऱ्यांचं काय झालं बोला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तुमचे नेते देणार होते, डिझेल पेट्रोलचा भाव कमी करणार होते, त्याचं काय झालं त्याच्याबद्दल बोला. 80,000 80 कोटी लोकांना तुम्ही दररोज अन्नधान्य देता, त्याच्याने अर्थव्यवस्था बिघडणार नाही का?
त्याच्या म्हणजे महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लोकांना आव्हान केलं होतं, स्वावलंबी व्हा. का तर तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा. तुम्ही लोकांना लाचार करतात, लाईनीत उभे राहा. आणि समजा एक दिवशी तुम्ही निर्णय घेतला की आम्ही इथे जेवणच देणार नाही, त्या लोकांनी जायचं कुठे? लोकांच्या का म्हणजे लोकांची क्षमता आहे, ती क्षमता लुळी लंगडी करून टाकताय तुम्ही. हा देश लाचारांचा देश बनवून ते तुमच्या मागे लाचार फिरतील अशी व्यवस्था करताय तुम्ही. आणि ह्या दोन गोष्टींनीच हुकुमशाह तयार होतो, एकतर लाचारी, भूक आणि भय. भय तर लोकांच्या मध्ये आहेच. कब क्या होगा पता नहीं.
सर, शहाजी बापूंनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलाय. शहाजी बापू नक्कल करत म्हणालेत की माझ्या एवढं शरद पवारांना कोणी ओळखत नाही. अभिजितला त्यांनी विचारलं होतं तुझा कारखाना कसा चालू आहे, त्यांना वाटलं होतं की मायेने विचारतात, मात्र काखेत दाबण्याचं काम शरद पवार करतात.
एकदा बापू असं म्हणतात की शरद पवार एकदम वेगळं व्यक्तिमत्व आहे, मी त्यांना घाबरतो, इथून पुढे मी त्यांना काय बोलणार नाही. दुसरीकडे अशी टीका देखील करतात.
मी बापू हा माझा जुना मित्र आहे. आम्ही युवक काँग्रेसमध्ये एकत्र काम केलेलं आहे शहाजी बापूंनी. शहाजी बापू काय बोलतो आणि त्याच्या मनात काय असतं ते त्यालाच माहिती असतं. तो वेळ मारून घेण्यासाठी बोलत असतो.
मुंबईत नोकरी पण मराठी माणसाला नो एंट्री.
हे आश्चर्य आहे, मी ते वाचलं त्या बाईचं, त्या पोरीचं, तिचं नाव घेऊ मी इच्छित नाही, पण हिंमत कशी होते हो मराठी मुलखात राहून मराठी माणसांनी इथे येऊ नये, ही हिंमत कशी होते? ती कंपनी पहिली बंद पाडा आणि त्यांना सांगा जा तुमच्या गावाला. साला आमच्या बापाची भूमी, ही माती आमची, आणि तुम्ही सांगणार काय आम्हाला इथे राहायचं का नाही राहायचं?
सर, घाटकोपरला पण असाच प्रकार झाला आहे. संजय पाटलांच्या प्रचाराच्या वेळेस गुजराती जो काही विभाग होता त्या ठिकाणी त्यांनी पत्रक वाटण्यास मज्जाव केलाय.
घाटकोपरात असाच प्रकार झाला की गुजरात पोलिसांना घेऊन पत्रकं वाटायला लागली का आता गुजरात सोसायटीने सरळ सांगितलं इथं पत्रक वाटायचं नाही मराठी लोकांना, म्हणजे मशाल पोचली.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात मुंबईमध्ये नवीन वाद निर्माण करायचा आहे, मराठी विरुद्ध गुजराती. हा 105 मराठी हुतात्म्यांनी स्वतःचं रक्त सांडून केलेला प्रदेश आहे आणि ह्या ज्या मातीने समृद्धी, ऐश्वर्य हे गुजराती आणि मारवाडी समाजाला दिलेलं आहे. हे विसरू नका की तुमच्या पैशामध्ये या मातीचा वाटा आहे, पण त्या या मातीच्या भूमिपुत्रांचा जर असा अपमान करत असाल तर आम्ही सहन करणार नाही. मुंबई आमचीच, आमच्या बापाचीच, हे लक्षात ठेवा.
काय अजून काय झालं?
सर, तुम्ही आनंद दिघे यांच्या पुतळ्याला काळं फासलं, त्यांचे पुतळे जाळले, बाळासाहेबांचे पुतळे जाळले, असा जो आरोप आहे ते महायुतीच्या करतात.
हे बघा, मी विरोधात असताना मी काय केलं हे मला विचारायचं पण नाही. केलं, हिंमत होती माझ्यात. आणि माझ्याबरोबर जो माणूस होता तो आज तुमचा आमदार आहे, प्रताप सरनाईक. आम्ही कुठलीही आंदोलन करताना घाबरलो नाही, फोन करून सांगत नाही आंदोलन करणारे जरा सांभाळून घ्या म्हणून. माझ्या रक्तात नाही सगळं. मी मुख्यमंत्र्यांना जर पाडू शकतो म्हणजे धक्काबुक्कीत पाडू शकतो, तर माझ्या आंदोलनाचा यांनी तुलना पण करू नये. मठाच्या बाहेर फक्त उभं राहून आंदोलन होत नसतं, आंदोलन हे भर रस्त्यात करायचं असतं.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की बीजेपीला घाबरून 25 ते 30 आमदार फोडण्याचा उद्धव ठाकरे यांचा डाव होता.
सर, शरद
मी म्हणालो, यांचा प्लॅन सक्सेस झाला तर माझा प्लॅन फेल झाला असता.
हे बघा, दोघंही काय प्लॅन करत होते, दोघांचं प्लॅनिंग काय होतं हे मला माहीत नाही. त्याच्यामुळे ह्या अशा प्लॅन जे ते बोलत असतात त्याच्यावरती आम्ही कशाला बोलावं? आमचा काय प्लॅनच, आम्हाला प्लॅनच माहीत नाही तर आम्ही कशाला बोलावं?
उद्धव ठाकरेंना ते असं म्हटलं की आनंद दिघेंची प्रॉपर्टी किती होती असं.
आता तुम्ही मेल्यानंतर आणि त्याच्यानंतर तुम्ही काही बोलू शकता ना.
तुमचे.
मला गणपतीचा दिवस होता, मी माझा गणपती तिथे जिथे बसतो तिथे बसलेलो होतो.
नर्वेकर.
मला मिलिंद नार्वेकरचा फोन आला, उद्धवजींनी तुला अर्जंट बोलवलं आहे. मी तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर मला बाजूला घेतलं उद्धवजींनी आणि मला सांगितलं की आनंदचा मृत्यू झालेला आहे. तोपर्यंत कोणालाच बाहेर माहीत नव्हतं. मी बाहेर गेलो आणि पवारसाहेबांना फोन करून सांगितलं की साहेब अशी अशी बातमी आहे. तर म्हणाले साधारण लोकं किती आहेत तिथे आजूबाजूला? म्हटलं आहेत 2-3 हजार लोक आहेत. म्हणाले लगेच गाडीत बस आणि निघ. आमची गाडी निघाली आणि तिथे दंगल सुरू झाली. त्याच्यामुळे खोटारडेपणाला पण लिमिट असते, लिमिट. सगळ्या मर्यादा पार केल्या. सहानुभूती एखाद्याच्या नावाने मिळवायची तर किती मिळवायची? कारण का ते वास्तव जाणणारी पण लोक आहेत ना.
सर, नरेश म्हस्के असं म्हणाले की 25व्या वर्षी शरद पवारांनी माझ्यासाठी फोन केला.
राणेंची ताकद वाढू नये ठाण्यामध्ये ही माझी इच्छा होती.
आणि राणे वाढला तर कुठे त्रास होईल, सगळ्या राजकारण्यांचं मत होतं. त्यामुळे हा जेव्हा पळून गेला आणि कुठेतरी लपून बसला होता, आणि मी खरं सांगतो, मी उद्धव ठाकरेंना दोनदा तीनदा फोन केला, ते म्हणाले अरे जाऊ दे रे त्याला, कुठे जायचंय त्याला जाऊ दे, मला असले माणसंच नको असतात की मी जातो मी जातो मी जातो, जाऊ दे. तरी माझ्या मनात होतं की जाऊ दे, चांगला कार्यकर्ता आहे, म्हणून मी शरद पवारांना विमानतळावर अडवलं आणि त्यांना उद्धव ठाकरेंना, ते नरेश मस्केतला न पण ओळखत नव्हते, म्हटलं तुम्ही सांगा चांगला कार्यकर्ता सोडू नकोस. त्यांनी तेच शब्द उद्धव ठाकरेंना सांगितलं की चांगला कार्यकर्ता सोडू नको. मग ते कुठे लपले होते ते माझ्या एका त्यावेळेसच्या मित्राला माहीत होतं. मग त्यावेळेसचा मित्र गेला त्याच्याकडे, त्याला गाडीत घेऊन आला, मग आम्ही गाडीत बसवला. कोणा आता मला तेवढं आठवत नाही कोणाच्या गाडीत बसला तो. आणि मी क्षणभर विश्रांती या जागी गेलो, तिथे मनोहर जोशी आणि उद्धवजी ठाकरे दोघं बसलेले होते. मी पेश केला तेव्हा माझ्याबद्दल हे ठाण्यातले कुठलेही नेते नव्हते, माझ्या अंदाजे असेल तर फक्त राजन विचारे असतील. आणि मी पेश केला आणि मग यांनी स्वतःला असं नाही माझी चुकी झाली चुकी झाली करत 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 उद्धवजी तेव्हाही निर्विघ्न होते, म्हणजे त्यांना काही अशा भावना नावाच्या चेहऱ्यावर गोष्टीच नव्हत्या. बरं ठीक आहे म्हणाले, चला कामाला लागा. ही कहाणी आहे. पण ह्याचाच अर्थ असा की गद्दारी रक्तात आहे. ती 21 वर्ष म्हणजे 21 वर्षाचा असतानापासून गद्दारी रक्तात आहे. म्हणजे गद्दारी आत्ता नाही आली रक्तात, 21व्या वर्षी रक्तात गद्दारी होती. आणि सर्वात मोठं काय आहे माहिती आहे ना, एकनाथ शिंदेना ठाण्याची ओळख होती कुठे जितेंद्र? मी करून दिली. यांना कुठे माहिती होतं काय आहे, मी करून दिली. राजन विचारेंना कुठे काय ठाण्यातलं माहिती होती, मी करून दिली. ते मुरबाडचं हे प्रकरण मी करून दिलं. म्हणजे अख्खी शिवसेना जिल्ह्याची तेच चालवायचे. हे म्हणजे आजचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे त्यांना काय माहीत नव्हतं. नरेश म्हस्के सांगायचा. आणि हे मी आज बोललोय, हेच मुख्यमंत्री मला बोलले होते की नव्हते कधीतरी त्यांना प्रश्न विचारा. आणि मलाच सांगितलेलं, अरे नरेशला समजो कशाला बाहेर बोलतो की मी शिवसेना शिकवली म्हणून. अशा खूप गोष्टी आहेत, उगाच जाऊ नका माझ्यावरती. माझा काही संबंध नसताना नावं घेता तुम्ही माझं. मी आपला चूप बसून माझा राष्ट्रीय पातळीवरचा प्रचार करत असतो. खासदारांनी कशावर बोलायला पाहिजे? रोजगार, इथे किती उद्योगधंदे येणार आहेत, बेरोजगारीबद्दल, महागाईबद्दल, गॅसबद्दल.
ट्रॅफिकबद्दल, नवीन पोर्ट्स काय निर्माण होत आहेत का त्याच्याबद्दल, रेल्वे लाईनबद्दल. तर तुम्ही काय बोलताय? आणि नशीब की त्या आपल्या मुख्यमंत्र्यांनीच सांगितलं की आता जरा गटारी आणि रस्त्याकडे बघणं कमी करा. त्या मला वाटतं कमी नाही होणार, आता ते वाढेल, कारण का 3 महानगरपालिका आल्या चुकून तर मग तर सगळ्या याच्यामध्ये गँग स्थापन होतील.
नगरसेवकांमध्ये देखील लुडबुड करू नका असं देखील मुख्यमंत्री सांगितलं.
म्हणजे त्यांचा मूळ स्वभाव सांगितलं ना मुख्यमंत्र्यांना, मूळ स्वभाव माहिती आहे ना त्यांचा.
म्हणजे
मी कौतुक करतो मुख्यमंत्र्यांचं की आपल्या उमेदवाराला पहिल्याच भाषणात इतके खडे बोल सुनावले की आता लुडबुड करणं बंद करा. ह्याला घ्यायचं रात्री दारू प्यायला बसवायचं, त्याला घ्यायचं रात्र दारू प्यायला बसवायचं, तो पितो की नाही मला माहित नाही, पण प्रत्येक पक्षातल्या 4-5 जणांना हाताशी धरून ठेवायचं, मग त्यांचा वापर करायचा, मग सकाळी उलटा फोन दुसऱ्याला करायचा. सकाळी एक अर्धा तास फक्त हा फोन करण्यासाठी हे असतं की साहेब असं चालू आहे, साहेब तिथे असं चालू आहे, साहेब तिथे असं चालू आहे, बस.
चित्रपट आता नव्याने येत आहे आनंद दिघेचा पहिला चित्रपट खोटा होता आणि आता खरा येईल.
पहिला चित्रपट खोटा होता.
आता सभागृह नेते पदाचा राजीनामा दिला नव्हता राजन विचारेने, त्यात आम्ही दाखवून दिलं की बाबा ताबडतोब राजीनामा दिला सहानुभूतीने.
असं आहे. आता या सगळ्या गोष्टी काढणं खरं तर एकनाथ शिंदेने काढू नये, माझं असं प्रत्यक्ष आणि प्रामाणिक मत आहे. कारण का जेव्हा कोणाला एंट्री नसायची 7:30 वाजता सकाळी, तेव्हा 3 माणसं त्या मठात जायची. एक आनंद दिघे, आनंद दिघे बसलेले असायचे, अरुण दातार, वाघ माझं नाव समीर सर, आणि त्याच दरम्यान ओरिजिनल आनंद दिघे दिसायचे. कधी कधी रात्री 2-2:30 वाजता फोन यायचा, टिंब, ते मला बंटी कधीच म्हणायचं नाही, टिंब म्हणायचे, टिंब कुठे आहेस? कधी म्हणलं ये लवकर. तर मी अर्ध्या चड्डीतच जायचो. मला कित्येक शिवसैनिक सांगायचे, साहेब तुम्ही असे कसे येता? मग मी साहेबांनाच विचारलं, म्हटलं एक दिवशी, साहेब मी तर झोपलेलो असतो, तुम्ही या त्यावेळेला त्यांना सांग चल तू असंच यायचंच. आता ह्याच्यानंतर काय काय झालं हे मी सांगणं म्हणजे ते म्हणतील हा खोटारडा आहे, हा काही बोलतो. खरं सांगायची वेळ येईल तेव्हा मी हे नक्की सांगेन. पण आनंद जो जो चित्रपट होता ना, काय त्याचं नाव, धर्मयुग, मुक्काम पोस्ट धर्मयुग, त्याच्यातलं एकही गोष्ट, अर्धा चित्रपट सत्याला आधारून आहे, अर्धा चित्रपट असत्य आहे, असत्य.
मुक्काम पोस्ट.
लोकांच्या भावनांशी खेळ खेळण्याचं काम दिघे साहेबांच्या नावाने आजही चालू आहे. दिघे साहेबांवरती आहे प्रेम लोकांचं, असं नाकारता येत नाही की दिघे साहेबांवर प्रेम नाही, पण त्या प्रेमाचा इतका बाजार मांडणं आणि तो पण खोटा, हा अतिशय चुकीचा आहे. दिघे साहेबांचा जेव्हा मृत्यू जाहीर झाला, हॉस्पिटलमध्ये कोण कोण होतं हे मला नावं घ्यायला लावू नका, कारण का मी तिथे स्वतः उपस्थित होतो. आणि स्वतः एकनाथ शिंदे हे संघाच्या शाखेत जायचे शिवसेनेत येण्याच्या आधी. त्यांना विचारलं तुम्ही शिवसेनेत आले कधी? हे असली तुम्ही राष्ट्रीय पातळीवर बोला, तुम्ही राज्य पातळीवर बोला, हे काहीतरी खालचं राजकारण काढू नका हो. म्हणजे गल्ली बोळातली पोरं जे बोलतात ते आपण बोलायचं का? अहो किती मुद्दे आहेत, चायना किती आतमध्ये शिरलाय त्याच्यावर चर्चा करूया, मणिपूरमध्ये झालेल्या आंदोलनाबद्दल चर्चा करूया, ब्रिजभूषणला तिकीट का नाकारलं बीजेपीने त्याच्याबद्दल चर्चा करूया. पॉझिटिव्हिटी असावी ना भाषणांमध्ये. की गॅस, आम्ही सांगतो गॅस सिलेंडर आम्ही 500 रुपयाला देणार, पेट्रोल डिझेलचा भाव आम्ही 65 रुपयावर आणणार, शेतकऱ्यांना मॅक्झिमम सपोर्ट प्राइस लिगली करून टाकणार. आमच्या वचननाम्यामध्ये, आमच्या त्या अजेंडामध्ये, जो जाहीरनामा आहे त्याच्यात आहे, त्याच्यावर बोला. हे काहीतरी तेच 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 तेच, आनंद दिघे आनंद दिघे आनंद दिघे झाली पिढी गेली जी आनंद दिघेंना ओळखायची ती, आता नवीन पिढी आली आहे. ती नवीन पिढी ही दररोज रात्री सकाळी बसून ते इंटरनेटवरती सगळ्या बातम्या घेत असते. आणि म्हणूनच युक्रेनचं युद्ध थांबवलं हे ट्रेंड, म्हणजे हा काय म्हणतात ना, जोकिंग ट्रेंड झाला. तो का झाला? 2 मिनिटात त्यांनी दाबलं button, Ukraine Russia war was it stopped for India, आणि सगळी उत्तर आली. आपण काय बोलतो ह्याला हे तरी म्हणजे एवढे आपण
एकनाथ शिंदे आणि तुमचे जुने संबंध, तुमची जुनी मैत्री आहे, पण आज एकनाथ शिंदेना प्रश्न विचारल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की कोण जितेंद्र आव्हाड मी ओळखत नाही. काय वाटतं?
नाही, ठीक आहे ना, माझी मैत्री होती आणि ठीक आहे, नसतील ओळख तर काय, मला काय असं काय फार त्यांनी मला ओळखावं आणि ओळख ठेवावी असं माझी काय फार फार इच्छा नाही. म्हणजे फार, पण हे बोलणं की जितेंद्र आव्हाड माझे मित्र नव्हते, हे मग ते <laughs> अगदीच हास्यास्पद आहे.
सर, क्लस्टरसाठी तुम्ही एकत्र आलेले एक मोठा
हा, म्हणजे ते मित्र नव्हते,
एक आंदोलन छिडलं होतं पूर्ण, तेव्हा तुम्ही साथ उमरात खान वाघे अनेक इमारती
ते मित्र नव्हते तेव्हा, ते मित्र नव्हते तेव्हा, ते मित्र नव्हते. क्लस्टरचा पहिला मोर्चा मी काढला, ठाणे बंदचं पहिलं आव्हान मी केलं. पण मी कधीच क्रेडिट देताना त्यांना देत नाही असं होत नाही. तेवढी मोठं हृदय असावं लागतं. मी आजही सांगतो की एकनाथ शिंदे माझे मित्र होते आणि अशी कित्येक कामं आहेत जी मी सांगीन ती त्यांच्या सांगण्यावरून मी करून दिली आहे. फक्त हे कधी कधी बोलायचं नसतं. आज ते माझे मित्र नाही आहेत, कारण ते मुख्यमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना कोण तर असंच करतं, पद तेवढं मोठं असतं. पण आता त्यांनी माझी मैत्री नाकारलीच आहे, तर आता मला अजून बोलायला संधी मिळणार आहे.
क्लस्टरवर डोके देखील फोडले होते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे, पोलिसांनी LBS पूर्ण केलं.
आमच्या एका पोराचा पाय कायमचा गेला क्लस्टरमध्ये. हे क्लस्टर व्हावं म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांविरुद्ध आम्ही तिथे 3 दिवस उपोषणाला झोपलो होतो. पण म्हणजे मला त्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती की जितेंद्र माझा मित्र नव्हता. हे काय एकदम गडबडून बोलले मला माहीत नाही. मी होतो, पण आता नाही. आता मी मित्र नाही म्हणजे त्यांना माहीत नाही त्यांच्या मनात काय. ते इतके बिझी असतात की आपण उगाच जाऊन त्यांच्या दाराशी उभं राहणं हे मला तरी शोभत नाही, मी करत नाही.
ते असं बोलले की कोण जितेंद्र आव्हाड मी ओळखत नाही, त्यांना उत्तर माझे प्रवक्ते देतील. कोण जितेंद्र आव्हाड मी ओळखत नाही, त्याला उत्तर माझे प्रवक्ते देतील.
मी त्यांच्याबद्दल कुठे काय बोललोय ते उत्तर प्रवक्ता दिलं, आणि मी कोणी उत्तर दिलं मी घाबरत नाही हो.
तर वडेट्टीवारचं जे म्हणाले की RSSचे अधिकारी हेमंत करकरे यांना मारले, काँग्रेसने देखील समर्थन केलं नाही, त्यात समर्थन केलं नाही. वडेट्टीवारच्या त्या शब्दानंतर मुख्यमंत्री पत्रकार परिषद घेतली आणि त्या संदर्भात त्यांनी खुलासा केला.
तर मुख्यमंत्री म्हणाले
काँग्रेस म्हणजे पाकिस्तान, पाकिस्तान म्हणजे काँग्रेस.
पाकिस्तान झाल्याशी काँग्रेस आहे.
काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ असं म्हणा.
पाकिस्तानला सर्वात मोठा धडा जर शिकवला कोणी असेल तर तो काँग्रेसने शिकवला. नुसतं पाकिस्तान पाकिस्तान करून इथे हिंदू मुसलमान वाद पेटवण्याचा प्रयत्न नाही केला, पाकिस्तानचे 2 तुकडे करून टाकले, ते काँग्रेसने केले. इतिहास वाचा. 32-33% मतं मिळवून तुम्ही सत्तेवर येता, 77% लोक विरोधात असतात. त्या 77% लोकांना काय पाकिस्तानला पाठवणार तुम्ही? त्यांचे हात काय पाकिस्तानात आहेत?
मी बोलतोय ते.
हे असले बालिशपणाचे जे स्टेटमेंट असतात ना, ते जरा विचार करून करायचे असतात.
हां, ठीक आहे, चालेल.
आजची जाहिरात पण बालिश आहे कालची.
हां, करतो फोन मी. हां.
सर्वात जास्त पाकिस्तान तेव्हा घाबरत होता तर फक्त भारताला. दोन युद्ध केली भारताने, 1965चं युद्ध आणि 1971चं युद्ध, आणि एक प्रांत तोडून नवीन राष्ट्र बनवलं. आणि मुजीबुर रहमान यांना पहिल्यांदा तिथे जाऊन अध्यक्ष बनवलं. काँग्रेसची कामं, काँग्रेसचं स्वातंत्र्याचं योगदान, त्याच्यानंतर काँग्रेसनी भारताची करून दिलेली प्रगती, आज जो भारत बघतो आहोत आपण ती काँग्रेसची देण आहे या देशाला. हे वागळे इस्टेट जिथे ते राहतात आणि जिथल्या कंपन्या आज त्यांच्या ताब्यात आहेत, ते वागळे इस्टेट कोणी बनवलं? वागळे नावाचा मालक होता त्या जमिनीचा, तो त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांचे मित्र होते ते. एवढी जमीन होती. यशवंतराव चव्हाण, पवारसाहेब आणि असे एकत्र बसले तेव्हा पवारसाहेब लहान होते आणि वागळेंनी सांगितलं ठीक आहे आम्ही जमीन देतो, आणि त्याच्यातनं वागळे इस्टेट बनलंय. त्याचं नाव श्रीरंग वागळे वगैरे असं काहीतरी होतं, मला त्याचं नाव आठवत नाही. म्हणजे त्यांना वागळे इस्टेटचा इतिहासही माहीत नसेल. आता माझ्यावरती बोलत जाऊ नका एवढंच मी त्यांना हात जोडून विनंती करेन.
तर मुश्रीफांच्या भावाने पुस्तक लिहिलं.
अरे राहतेत मग मुश्रीफ.
चले, ओके.